अचानक सूर्याच्या घरात आलेल्या बाईने घरात झाला गोंधळ. हीच असणार का सूर्याची आई? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत आता एक मोठा ट्विस्ट येऊ घातलाय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की अचानक रात्री कोणीतरी सूर्याच्या घरी येऊन दरवाजा ठोकतं, तेव्हा तुळजा दरवाजा उघडते आणि त्यानंतर एक बाई तुळजाला ढकलून पुढे येते आणि पूर्ण घराला आनंदाने बघत असते. ती म्हणते की हा देवारा, हे घर, हा सोफा अगदी पहिल्यासारखंच आहे म्हणून यात काहीच बदल झाला नाही. जसं मी सोडून गेले होते तसंच हे अजून सुद्धा आहे. तुळजा त्यांना विचारते की तुम्ही कोण आहात आणि अचानक असे घरात कसे घुसलात, नेमकं तुमचं काय चाललंय? आणि तेवढ्यात सूर्या आणि त्याच्या बहिणी सुद्धा मागून येतात. सूर्या त्या बाईला बघतो आणि भडकतो. तो म्हणतो की तू इथे काय करतेस आणि कोणी तुला घरात यायची परवानगी दिली? तिकडे भाग्या आपल्या बहिणीला विचारते की ही आपली आई आहे का? तर सध्या तरी या प्रोमोवरून हेच कळतंय की सूर्या आणि तुळजाच्या आयुष्यात आता सूर्याच्या आईची एंट्री होत आहे, ती घरी परतलेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आईच्या येण्याने पहिल्या झालेल्या घटना पुन्हा उघडकीस येणार का आणि त्यानंतर ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.